नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, आज आम्ही मी श्रद्धा औताडे, तासगाव. आमच्या इथे खूप उष्णतेचं टेम्परेचर असल्यामुळे भाजीपाला लागवडीसाठी खूप प्रॉब्लेम्स येत होते. त्यासाठी आम्ही या फील्डमध्ये शेडनेटचा वापर करून अ, भाजीपाला लावलेला आहे आणि त्यामुळे अ, आम्हाला त्या टेम्परेचरपासून भाज भाजीपालांना कसं संरक्षण देता येईल ह्याचा आम्ही वाप स्वतः काळजी घेत आहे. यामध्ये आम्ही मल्चिंग पेपर अंथरून त्यामध्ये अ, भाजीपाल्याची लागवड केलेली आहे. आता सध्या यामध्ये ढोबळी मिरची लावलेली आहे आणि त्यामुळे अ, या शेडनेटमुळे आम्हाला न रोगांचा यावर प्रतिकार पण होत नाही, त्यामुळे न प्रोडक्शन पण जास्त होतं आहे. आणि आम्ही यामध्ये अ, टोमॅटो, काकडी आणि ची अल्टरनेट घेतो आहे. हे भाजीपाला लावताना अ, जो ढबू मि ढबू मिरची आहे ती कोणत्या टाईममध्ये लावली पाहिजे, त्यामध्ये काय काय you use केलं पाहिजे, या सगळ्याचं मार्गदर्शन आम्हाला आयडियल फाउंडेशनकडून झालेलं आहे आणि त्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे.